मग धुवत धुणं भांडे तर करावंच लागणार आहे ना, ते का दुसरं थोडी करणार आहे कोणी.
करा तर लागतेच ना.
मग
पण नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणसाल की आज राधिका कशी काय कॅमेरा मोबाईल चालवत आहे, म्हणजे व्हिडिओ कशी काय घेत आहे. तर मलाही सवय पडायला पाहिजे त्या गोष्टीची. मलाही फारसं बोलणं येत नाही, त्यामुळं नाही का मी पण शूट करायचा प्रयत्न करणार आहे. देऊ काय करते रे तू?
मी लिहू राहिलो.
काय लिहित आहे?
हा
काय लिहित आहे हातावर? पण
A for apple.
शाळेला सुट्टी आहे? स्कूलला
हो.
सुट्टी आहे का? नमस्कार कर.
नमस्कार.
कुठे राहत असतं रे तू अंशू?
मी
हां,
इथं पण हा
तपनला राहतं. पिंजारला कोण राहते मग?
पिल्लू मी शाळा शिकायला राहतो.
शाळा शिकायला जात असतं.
हा
हो का? आता सुट्टी मिळाल्या का काय?
हा.
हो का? आता उन्हाळ्याचा टाईम आहे, खूप गरमी होत आहे, त्यामुळे मी बाहेर जाते थोडं. आई काय करतं का मग?
पाणी भरते ना.
नमस्कार करा.
नमस्कार.
हां हां.
प्यायचं पाणी
देवपूजा वगैरे झालेली आहे सकाळ.
पाणी भरते ना.
कशा बिसलेरीमध्ये?
हो.
हो का? आपल्या घरी तर फ्रीज आहे पण.
आहे, पण हे माठातलं पाणी चांगलं राहते. संध्याकाळी रात्रीचं बोंदरी लावून धुवून धावून ठेवतो, सकाळी प्यायला चांगलं आहे थंड.
हां हां. फ्रीजमधलंच पेत जाऊन पण
फ्रीजचंही थंड आहे, चांगलं आहे आणि हे बी चांगलं आहे.
हो का?
हे फ्रीज म्हणजे पाहुणे घेऊन आले चांगलं आहे, पण हे माठातलं पाणी आपल्याला रोज प्यायला चांगलं आहे.
हां, पण शक्यतोवर माठातलं पाणी पिणंच चांगलं असतं फ्रीजपेक्षा.
हो हो, थंड राहते ना हे बी.
रात्री भरून ठेवलं आपण माठ.
हो.
माठ दुसरा आणावं लागेल हे नाही आपलं.
हा, चांगला आहे ना.
थंड होतं का त्याच्यात पाणी?
मग गोंदरी लावून गोंदरी त्याच्यावर पाणी टाकलं दोन तीन वेळा थंडगार होते.
हो हो,
पाणी चांगलं प्यायले.
तेच. नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा, देवपूजा झालेली आहे. सकाळची कामे आता खूप राहिलेली आहे, धुणं राहिले, भांडे राहिले.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ तेच चालू आहे की बा आणखी आता पाण्यावरूनच राधिकाचं पण म्हणणं आलेलं आहे की बरंचसं चालू आहे ना, तर तसं माठातलं चांगलं पाणी असते, पाणी माठातलं चांगलं असते, पण फ्रीजचं काय असते, वेळेवर आपल्याला लवकर थंड पाहिजे ना, त्यासाठी फ्रीजचं असते.
नमस्कार. की हां, कुठलं पाणी चांगलं असते तुम्ही सांगा? फ्रीजमधलं ना? हां.
आणि तुम्हाला उशिरा जर पाहिजे असेल म्हणजे रात्रीचं पाणी सकाळी तर, आणि उशिरा पाहिजे असेल तर मग माठातलं चांगलं आहे. चला बा चोवीस घंटे बारा घंटे
ते फ्रीजमधलं फक्त आपल्याला तात्पुरतंच थंड लागते, पण आपल्या शरीरासाठी ते खूप हानिकारक असतं.
हो, असं आहे म्हणा बरंचसं. पण खरंच वेळा काही काही नवीन नवीन तर पाणी पिलं फ्रीजचं तर घसा बसते, हे पण वेगळं आहे.
पण हो, सुरुवातीला पिला की काही जणाला सूट नाही होत ना.
हां, सुरुवातीला हम्म.
तेच.
सकाळचं चालू आहे इकडे राधिकाची कामं सर्व.
हो, खूप सारे कामं राहिलेले आहे. आणखी तर आईचं ते हे राहिले भातोडे करायचे, ज्वारीचे भातोडे करायचे म्हणतात आई आज. ते पण राहिले.
ज्वारीचे भातोडे काय असते ते?
ते कोणी काय ते बिबडे म्हणतात, बिबडे हे नाही,
पापड्या म्हणतात.
बिबडे,
कोणी पापड्या म्हणते, कोणी
पापड्या, बिबडे,
हां
कोणी थापड्या म्हणते,
थापडे,
थापड्या पण म्हणतात.
कोणी भातोडी म्हणते.
भातोडे, असे वेगवेगळे नाव आहेत त्याला. म्हणजे कोणी कसं भाषा वापरते त्यानुसार त्याला दिलेलं आहे.
तर असं आहे चालू आहे सध्या, ते पण करणं येणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये भात वगैरे केले तर.
आणि खूप ऊन तापत आहे.
ऊन तर आहेच, विदर्भाचं ऊन आहे.
हो, शहरी भागात पण खूप ऊन आहे, उन्हाची शक्य.
हो चला असं चालू आहे. आईचं चालू आहे गोळ्या,
गोळ्या ह्याच लागते.
गोड एक काम लावलेलं आहे.
गोळ्या ट्रीटमेंट चालू आहे आईचं, ट्रीटमेंटसाठी बरंच चालू आहे. हां एक दोन महिना झाला ट्रीटमेंट चालू आहे.
गोळ्या ह्याच लागतात.
फरक पडला पण आहे, खूप फरक.
फरक हां थोडाफार फरक पडला आहे.
आणखी एक महिना राहिला ना ट्रीटमेंट घ्यायचं.
एक महिना राहिला का
आणखी मग क्लीन होऊन जाणार.
कमी होऊन जाईल पूर्ण.
तेच तर.
असं चालू आहे. कामं झाले का सर्व?
नाही हो, खूप सारे काम आहेत.
खूप सारे काम आहे.
नाश्ता झाला, पहिले नाश्ता करून घ्यायचा, नंतर काम करायचं.
कामं करायची. काय काय करणार कामामध्ये आता?
कामं म्हणजे धुणे राहिले, भांडे राहिले, नाश्त्याचे भांडे राहिले, स्वयंपाक राहिला.
हो का,
ऊन खूप तापत आहे, त्यामुळं लवकर लवकर कामं केलेले बरं राहते.
हो का. तर सावलीसाठी असं नेट वगैरे लावलेलं वरून.
जीवार येतो खूप
हो का. मग
धुणं धुवायचं.
मग आता काय करायचं मग? धुवत धुणं भांडे तर करावंच लागणार आहे ना, ते का दुसरं थोडी करणार आहे कोणी.
करा तर लागतेच ना,
मग
पण मशीन वगैरे आणली तर फरक पडतो थोडासा.
मशीन कोणती,
वाशिंग मशीन मी धुणार नाही आता भांड धुणं.
कशाला? म्हणजे कपडे
ऊन किती तापत आहे वरतून.
कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन पाहिजे का काय?
हो,
मग आईनं तर आता लोक धुतले.
तुम्ही काय आईचं सांगता मला, नेहमी नेहमी आईचंच सांगता.
मग काय
किती धुणं निघतं पहा बरं, रोजचं धुणं आहे ना.
भांडे घासणं झाले?
हो, आणि लवकरच धुवा लागते धुणं, ऊन तापते ना.
भांडे कोण घासले?
भांडे आईनं धुतले, मी धुणं धुते.
हा दोघे मिळून चालू असं नाही म्हणतात हे चालू आहे.
नाही हो, ऊन तापते ना लवकर.
हो आता मग का प्रत्येक बार आता तू म्हणशील आज मशीन वॉशिंग मशीन, उद्या आणखी गिझर
त्या घर झाल्यावर गिजर.
गिझर गिझरच्याच मशीन पाहिजे म्हणते. पहा इकडं किती तयार चालू आहे.
मग अवघड आहे हो धुणं धुणं.
पण आपलं घर असं सध्या वॉशिंग मशीन परवडते का? लावताही आलं पाहिजे ना व्यवस्थित.
पुरवत नाही म्हणा, पण आता किती उन्हाळ्याचे ना सेटअप केले जाते ना.
मग जागा असते, सेटअप असते. आता फक्त मोकळी जागा आहे, मोकळ्या जागेत धुता येते मोकळं.
हो,
तर पूर्ण धुणं वाळू घालायचं असं धुणं जागा आहे आणि मोकळ्या जागेत लवकर होते.
जागा आहे.
वॉशिंग मशीन तरी कमी जागा असली, कंजेशन असलं उलट जास्त वेळ लागणार आहे.
नाही मग आपल्याला इकडं चांगलं करावं लागेल ना.
आणि हा व्हिडिओ इकडेच घेता थोडासा, कारण हे थोडंसं जी जागा आहे, हां ही जागा चांगली करायचं आहे.
हे चांगलं करायचं ना आपल्याला मग. हम्म.
तर झाडं वगैरे मस्त लावणं चालू आहे. छोटे छोटे बरेचसे झाडं आहेत, जसे फुलाचे झाड आहे, आई मंदिरातनी वगैरे जाते ना, सर्व जे आहे हां फुलाचे झाडं घेऊन जातो.
हम्म. फुलं खूप निघतात.
असे फुलाचे झाडं आहेत.
तर हेच जे फुलाचे झाड आहे त्याला फुलं वगैरे नाही जात, पण आता थोडंसं उन्हाळा आहे ना, फुलं वगैरे कमी झालेले आहे.
हं.
आणि बरेचसे झाडं असे लावलेले इकडं आजूबाजूला. शोचे झाडं पण काही उन्हाळ्याच्या थोडेसे जे आहे ते सुकलेले आहेत. आणि इकडं नारळाचं झाड आहे मस्त, ते
हो, ते कुठं लावायचं काय ते समजत नाही.
नारळ आहे. ते कोरफड आहे का?
कुठं लावायचं ते ना?
कोरफड आहे का काय आहे ते?
कोरफड नाही आहे ते. ते शोच आहे.
शोचंच आहे.
ते निशिगंधाचं आहे.
हां, निशिगंधाचं आहे तिकडं कोपऱ्यात.
हं.
आणि त्याच्या बाजूलाच ते हे आहे मोगऱ्याचं पण वेल आहे.
हो.
निशिगंधा, मोगरा, कोरफड.
सोकतेच झाड आता उन्हाळ्याच्या.
कोरफड लावायचं आहे मला तिथं, चांगलं आहे कोरफड एक झाड राहिलं. बाकी फुलाचं झाड आहे इथं.
पहिले चांगलं करावं लागेल हो इथं.
हां, नारळाचं झाड आहे तिकडं, आंब्याचं पण झाड आहे छोटं. चांगली जागा पूर्ण चौकून झाडात लावायचे इथं,
हं.
चांगलं राहील थोडंसं. झाले कपडे धुणं?
चालू आहे, जीवार येते. धुवा मग करावं लागते.
जीवार येतेच का? अरे तर आता पण आईने धुतलं तर आई कधी नाही म्हटलं हे पाहिजे का ते पाहिजे. नवीन सून आली, नवीन असं असलं थोडंसं आहे. पहिले घर होते आपलं व्यवस्थित. बऱ्याच जणांच्या कमेंट आहे आपल्याला किंवा तुमचं घर व्यवस्थित नीट नेटकं करा.
नं हं. बरोबर आहे ना.
मग करू आता कसं, प्रत्येक गोष्टीला वेळ असते थोडासा.
हं.
काही काही गोष्टी आपल्या हातात असतात, हां, काही काही नंतर करता येत.
नंतर घ्यायची मशीन.
घेऊ म्हणा, घ्यावंच लागतं आपल्याला.
सध्या नाही पुरवणार ना.
हो, घ्यावंच तर लागणारच आहे. आणि मित्रांनो बऱ्याच जणांच्या कमेंट आहे, तर बरेचसे जे आहे आपले सबस्क्रायबर आपल्यासोबत जुळत आहेत आणि चांगलं वाटत आहे.
नक्की आम्हाला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
<coughs> तर बऱ्याचशा कमेंट आहेत की बा तुम्ही व्यवस्थित बोलत नाही,
हं. बरोबर आहे ना.
कसं आहे रिपीट रिपीट बोलता. कसं असतं, व्हिडिओ स्टार्ट केला ना आपण तर कंटिन्यू बोलावं लागते ना, आणि थोडं थोडं शूट घेतो आपण, पण आमचं बोलताना थोडंसं मागं पुढे होतेच.
हं.
किंवा एखादी गोष्ट बोलायचं असलं तर सहज आपण बोलून जातो, पण नंतर असं वाटतं की ते बोललो की नाही बोललो, आणि कंटिन्यू व्हिडिओ चालू राहते, त्याच्यामुळे पण होतं.
हो.
थोडं थोडं जर असलं तर मोजकं त्या टायमापुरतं तेवढ्यापुरतं बोलल्या जाते आणि ते शब्द बोलतात.
कंटेंट पाहायचं ना रोज, काय बोलायचं.
तर होईल म्हणा सुधारणा. तुमच्या कमेंट नक्की करा, आम्ही सुधारणा करूच. थोडं थोडं का होईना, थोडासा वेळ लागणार आहे पण होईलच.
हं.
सध्या तर असेच चालू आहे सर्व कामच चालू आहे राधिकाची. आणि बऱ्यापैकी मित्र आपले सपोर्ट देत आहे आपल्याला. खरंच म्हणा की आपण पण द्यायचं आभार मानू किंवा खरंच कमेंट करतात, खरंच आपले व्हिडिओ बघतात, लाईक करतात, तर आम्ही त्यासाठी लाईक हां
आणि आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा. कशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ लागतात, कशा प्रकारे बोलायला पाहिजे.
हां तर त्यासाठीच आम्ही उद्याला लाईव्ह येणार आहे सात वाजता संध्याकाळचं.
हं. हो.
आमची सर्व फॅमिली तुम्हाला दिसणार.
थोडंसं नेटचा प्रॉब्लेम आहे आमच्या गावात, थोडंसं लहान आहे, खेडा गाव आहे, तरी आम्ही प्रयत्न करतोय चांगल्या ठिकाणी वगैरे येऊन थोडंसं लाईव्ह वगैरे जाण्याचा. तर नक्की लाईव्हला या आणि नक्की काही असेल तर कमेंट करा. त्यासाठीच आम्ही लाईव्हला जाणार आहे संध्याकाळी सात वाजता, हो ना गं?
हो.
आणखी आमची फॅमिली पण तुम्हाला दाखवणार आहे त्यामध्ये, किंवा घरचे कोण कोण आपल्या व्हिडिओमध्ये रेग्युलरचे असतात ते ते सर्वजण.
हम्म. हो.
कारण जसं की आमच्या फॅमिलीत तिघच जण सांगितले आहे सध्या, आणि बाकीचे आहे देऊ आहे, वंशू आहे, मनू आहे, काका आहे, काकू आहे, तर बरेच जण जेवढे हां वहिनी आता जेवढे येतील तेवढे घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्वच.
त्याच्यामुळे नक्की उद्या संध्याकाळी सात वाजता लाईव्हला येणार आहे, तर नक्की या.
सातला खूप वेळ होणार ना?
हो ठीक आहे, मग सहा करू आपण.
सहाला येईन. हां.
सातचा हां, तर मी एक पोस्ट टाकणार आहे, त्यामध्ये टाईम कन्फर्म राहणार आहे, तर तेव्हा समजणार आहे की नेमकं केव्हा लाईव्ह जाणार आता मी, आहे ना.
अंधार पडेल. तेच.
सहा ते साडेसातच्या दरम्यान लाईव्ह जाऊ, कारण आमच्या इकडे कसं खेड्यात ते थोडंसं प्रॉब्लेम जातेच नेटवर्कसाठी, त्याच्यानंतर आपलं लाईव्ह वगैरे जासाठी.
प्रत्येक गावामध्ये अडचण असतेच काही ना काही ना.
हां हो ना. तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथंच संपवत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि फॉलो करा आणि सपोर्ट द्या.
कमेंट करा आणि आमच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट द्या. तुमचा सपोर्ट काहीच नाही मिळत आहे आम्हाला.
सपोर्ट मिळेल तुमचा तर आमचे व्हिडिओ कंटिन्यू जाईल आणि आमची हे जे आहे करण्याची इच्छा आणखी वाढेल.
हम्म. हां, तेच तर.
आणि थोडंसं पॉझिटिव्ह असल्याने कमेंट करा.
निगेटिव्ह तुम्ही पॉज आम्हाला हे सांगत तर.
असं आहे. आणि राधिका पण आज व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये पण बरंचसं प्रोग्रेस वाटली असेल तुम्हाला राधिकाची पण बऱ्यापैकी.
हम्म. कारण मला एक दोन कमेंट चांगले वाटलेत माझ्याबद्दल, म्हणून मी स्वतः व्हिडिओ काढत.
हां, कारण राधिकाला थोडंसं चांगलं वाटत आहे की बा हां राधिका तू छान बोलतेस असं कमेंट वगैरे आहे.
हां.
आणि त्यातने म्हटलेलं पण आहे की व्हिडिओ घेतले तर चांगलंच राहणार आहे राधिकानं पण, तर त्यामुळेच मग थोडंसं आज दिलं तिच्या हातामध्ये.
हम्म. हो, तेच प्रयत्न करणार मी.
तर असा मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हां. बाय.